Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक सराफाला बंदुकीचा धाक दाखवत सोन्याची लूट करणाऱ्या म्होरक्यास हरियाणा येथून घेतले ताब्यात;गुंडाविरोधी पथकाची उल्लेखनीय कामगिरी. दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी अंबड पोलीस ठाणे हद्दीतील महालक्ष्मीनगर अंबड येथे श्री ज्वेलर्स या दुकानात बुलेटवरून तिघांनी येऊन सोनाराला बंदुकीचा धाक दाखवत व डोळ्यावर स्प्रे मारून सोन्याचे दागिने लंपास करून फरार झाले. या गुन्ह्यात गुन्हे शाखा युनिट 1 यांनी दोन आरोपींना अटक केली होती, परंतु गुन्ह्यातील मुख्य आरोपी मध्य प्रदेश येथील असल्याने तो इतर राज्यात फरार झाला होता. त्यास तात्काळ अटक करण्याच्या सूचना वरिष्ठांनी गुंडाविरोधी पथकाला दिल्या होत्या. त्या अनुषंगाने गुंडाविरोधी पथकाने तपास चक्रे फिरवत मुख्य सूत्रधार नरेंद्र हरिराम अहिरवार, मूळ राहणार मध्य प्रदेश येथे असल्याबाबत माहिती मिळाली. गुंडाविरोधी पथकाने मानवी कौशल्य व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदर आरोपी कर्नाल, राज्य हरियाणा या परिसरातून सिटी पोलीस ठाणे कर्नाल यांच्या मदतीने ताब्यात घेतले होते. त्यास पुढील तपासकामी अंबड पोलीस ठाण्यात ताब्यात देण्यात आले. सदर कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मंगल गुंजाळ, दिलीप सगडे, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, अशोक आघाव, सुनीता कवडे या पथकाने उत्कृष्टरित्या कामगिरी पार पाडली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.